संकल्प यात्रा जी आपली पूर्ण देशात चालू आहे, त्याच्यामध्ये आपल्या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये बावीस ठिकाणी ही यात्रा आयोजित केली गेली यशस्वी पद्धतीने. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये चौदा ठिका चौदा दिवसात ही बावीस ठिकाणी आयोजित केली गेली. विशेषतः मला एक, मी स्वतः तिथे बरंच फिरल्यामुळं मला त्यातला महत्त्वाचा मुद्दा काय वाटतो की प्रशासनाकडे आपण जेव्हा जातो, सामान्य नागरिक, सर्वसामान्य नागरिक, आणि प्रशासन जेव्हा आपल्या दारी येतं तेव्हा एक आमूलाग्र बदल आपल्याला दिसून येतो. हा मला ह्यातला फार कळीचा मुद्दा वाटला या विकसित भारत यात्रेमध्ये, कारण सोळा हजार लोकांनी ह्या चौदा दिवसामध्ये जवळजवळ तब्बल सतरा हजार लोक सतरा हजार लोकांनी तिथे व्हिजिट केली आणि चार हजार एकशे त्र्याहत्तर लोक म्हणजे जवळजवळ चार हजार दोनशे लोकांना फक्त निव्वळ चौदा दिवसामध्ये थेट लाभ झाला. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या शासकीय यंत्रणेमध्ये माणसाला त्याच्या घरापासून त्या ऑफिसमध्ये जाणं, तिथे बऱ्याच वेळेला बरेच चॅलेंजेस निर्माण होतात आणि ते चॅलेंजेस सहज कमी झाल्याने एक मोठा रिलीफ जाणवला. हा त्यातला जो सार येतो की मोठा रिलीफ जाणवला. आता त्यात योजनामध्ये सगळ्यात फायदा जो झाला असेल तर तो जे आपली आरोग्य तपासणी शिबिर आहे त्याचा एक छान फायदा झाला की खूप लोकांनी स्वतःची तपासणी करून घेतली, कारण ती त्यांच्या दारापाशी आली. त्याच्यानंतर जी प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजना आहे, सॉरी आधार अपडेट योजना आहे, तर आधार अपडेशनचा खूप लोकांना बेनिफिट झाला की छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचाच खूप मोठा बेनिफिट होतो. तर आधार अपडेटचा एक चांगला बेनिफिट झाला. त्याच्यानंतर प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजना ह्याचा पण भरपूर लाभ घेतला. त्यानंतर ट्युबरक्युलोसिसचं जे एलिमिनेट करायचा जो कार्यक्रम आहे, क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप लोकांनी त्याचा चेकअप करून घेतला, एक्सरे काढून घेतला आणि त्याच्यावरती उपाययोजना पण केली गेली. तसंच प्रधानमंत्री स्वनिधी योजना ह्याचा सुद्धा बऱ्याच लोकांनी लाभ घेतला. तर म्हणायचं असं आहे की साधारणतः पुणे शहरामध्ये आपलं जवळजवळ बराचसा जो सेवा वस्त्यांमधला जो परिसर आहे ह्याच्यामध्ये ह्याचा खरंच उपयोग खूप झाला. आणि आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे सुद्धा आता आपलं सुरुवात झाली, सात तारखेला काल सुरुवात झाली, बारा तारखेपर्यंत पाच दिवसामध्ये हा पण कंप्लीट होऊन जाईल. पण ह्या पाच दिवसामध्ये सुद्धा आपण जास्तीत जास्त सेवा वस्त्यांमध्ये हा ह्याचा जास्तीत जास्त म्हणजे जो काही आयोजित केलं जाईल त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाभ मिळून त्यांच्यासुद्धा आयुष्यात एक सरकारचा सकारात्मक, सरकारच्या माध्यमातून सकारात्मक स्पर्श होईल असा हा एक सुंदर असा उपक्रम इथे पार पडतोय. त्यामुळे मी पण माझ्या कन्क्लूड करताना राजकीय जे काही काळ पाहिला त्याच्यामध्ये सगळ्यात छोट्या कामांना सगळ्यात जास्त वेळ पण लागतो, जास्त कष्ट पण असतात, साधे साधी कामं. आणि त्यामुळं ही जी विकसित भारत संकल्प यात्रा आहे ह्याच्यानी समजा प्रशासन आहे, प्रशासनसुद्धा एक कार्यक्रमाच्या माध्यमातून ऑनफिल्ड जातं, लोकप्रतिनिधीसुद्धा त्या माध्यमातून ऑनफिल्ड जातात आणि नागरिक हे थेट तिथे भेटल्यामुळे बरेचसे प्रश्न सहज कमी होतात, असा माझा अनुभव राहिला. ही माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होती.
थोडं प्रशासनाकडे घेऊन जाणार.
हो.
अ, मी महापालिका सहाय्यक आयुक्त रवी खंदारे, शिवाजीनगर गोलरोड क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत मी कार्यरत आहे. आणि विकास भारत संकल्प यात्रा जी राबवली आहे त्याच्यामध्ये दोन टप्प्यामध्ये हे काम केलं गेलं. पहिलं सव्वीस जानेवारीपर्यंत ही पहिली विकास यात्रा चालू झाली होती. त्यानंतर आता परत पुन्हा एकदा आपल्या शिवाजीनगर गोलरोड क्षेत्र कार्यालयामध्ये सात तारखेपासून म्हणजेच कालपासून ती पुन्हा सुरू झालेली आहे आणि चौदा तारखेपर्यंत चालणार आहे. या दोन टप्प्यामध्ये जिथे आम्ही आता जे स्पॉट्स निवडले गेलेले आहेत ते आम्ही वस्ती पातळीवरचेच माननीय आमदार महोदयांनी सुचवल्याप्रमाणे ते निवडले गेले होते आणि त्या ठिकाणी सर्वात जास्त रिस्पॉन्स ह्या योजनेला मिळतो, नागरिकांचा त्याला फायदा मिळतो नागरिकांना आणि बरेचसे नागरिक तिथे येतात आणि त्याचे आरोग्य तपासणी म्हणा, आधार कार्ड अपडेशन, त्यानंतर तुमचं स्वनिधी योजना वगैरे आहेत त्या योजनेचा लाभ घेत आहेत. आता आमचं फक्त एवढंच हे राहतं आहे की आता जे उरलेले चार पाच दिवस आहेत त्याच्यामध्ये पण आम्ही आमच्या समाज विकास विभागाकडील आमचे समूह संघटिका वगैरे आहेत की त्या वस्त्यांमध्ये जाऊन त्या योजनेचा नागरिकांना फायदा घेण्यासाठी आम्ही घरोघर जाऊन त्यांची कॅनव्हासिंग तिथं करतोय आणि नागरिकांना जास्तीत जास्त प्रोत्साहन करून त्यांना तिथे आणण्याचा प्रयत्न करतोय. जनरली काय होतं की नागरिक कुकिंग वगैरे काही कामाला जातात किंवा काही लोक कुकिंगच्या ह्याच्यामध्ये थोडे बिझी असतात, तरी आम्ही त्याच्यामध्ये थोडं फ्लेक्झिबल राहून त्यांना थोडा वेळ वाढवून देऊन आपण त्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ देण्याचा आपण त्या प्रयत्न करत आहोत.
किती लोकांना या योजनेचा लाभ झाला?
जवळजवळ या योजनेमध्ये आत्तापर्यंत सोळा हजाराच्या वर या योजनेमध्ये नागरिकांनी भेट घेतली दिलेली आहे प्रत्येक स्टॉलला आणि प्रत्यक्ष लाभार्थीमध्ये एक जवळजवळ चार ते पाच हजार लोक त्याच्यामध्ये त्यांना लाभ झालेला आहे या योजनेमध्ये.
या यात्रेचा कालावधी काय होता?
पहिला चौदा दिवसाचा होता, म्हणजे दोन आठवड्याचा कालावधी होता आणि आता सात तारीख ते बारा तारीख म्हणजे हे सहा दिवसाचा येणारा दुसऱ्या टप्प्याचा कालावधी आहे.
या यात्रेचा फायदा घेणाऱ्यांपैकी कशा लोक होते.
म्हणजे तेच म्हणतो, हे प्रामुख्याने ज्या सगळ्यात योजना चांगल्या झाल्या ना, त्याच्यामध्ये बघा आरोग्य तपासणी, त्याच्यानंतर आधार कार्ड अपडेट म्हणजे अपडेशनचा जी कार्यक्रम होता, त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड योजना म्हणजे हेल्थ, त्याच्यानंतर स्वनिधी योजना, त्याच्यानंतर ट्युबरक्युलोसिस म्हणजे आधार आणि मेजरली हेल्थच्या रिलेटेड जे काही योजना आहेत ना आणि स्वरोजगार, ह्याचा लोकांना जास्ती बेनिफिट जाणवला, अवेअरनेस पण वाढली आणि त्याच्याने वर्ड ऑफ माउथ पण स्प्रेड झाला की ही योजना आपल्याला अशी मिळाली तर लगेच लाभ होतो, अशा प्रकारचा जो प्रायमा फेशी डायरेक्ट इम्पॅक्ट ह्या योजनांना जास्ती मिळाला.
नाही, तुमच्या मतदारसंघामध्ये दोन प्रकारची लोक आहेत, एक तर वस्तीमध्ये आणि
हो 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 वस्ती वस्ती पातळी सेवा वस्त्यांवरती जास्ती झाला.
वस्ती पातळीवर.
आधार अपडेटचा सर्वत्रच झाला जिथं जिथं झाला, पण बाकी ह्या सगळ्या हेल्थ रिलेटेड ज्या आहेत त्या वस्ती पातळीवरती जास्ती झाला.
आणि वस्ती पातळीवरती आपल्या मतदारसंघात किती लोकसंख्या त्याची असेल?
साधारणतः बघा दोन लाख ऐंशी हजार समजा आपले मतदार असतील तर बावन्न ते पंचावन्न टक्के हे वस्ती पातळीवरती.
दीड लाख.
हो, दीड लाख एवढा टोटल त्याचा कॅचमेंट आहे. तर आता निदान आपण त्याच्यापैकी पहिल्या टप्प्यात सतरा हजार लोकांपर्यंत आपण पोहोचू शकलो आणि पुढच्या काळात अजून पोहोचेल. पण ह्या अशा प्रकारच्या यात्रा समजा जास्तीत जास्त निघाला तर प्रशासनाचा पण लोड कमी होतो आणि लोकांपर्यंत पण अवेअरनेस पण वाढतं आणि त्याचा लाभार्थी पण वाढतात.
या योजनांचा जो लाभ आहे
किती टप्प्यात असणार आहे?
हां,
काही म्हणजे हे ते निरंतर करणारी एक प्रक्रिया आहे, म्हणजे ती काही दोन चार दिवस किंवा आठ दिवस पंधरा दिवस करून ती होत नाही.
हो
तर आधार अपडेट, कारण याच्यात पण बरेच जण सुटतात, कारण आता हा जो आकडा दाखवतो आणि जे इतर दिसतात, तर एक ही म्हणजे प्रक्रिया कंटिन्यू राहणार आहे पुढे कसं काय स्वरूप राहणार?
हो. आता तो मला असं वाटतं की ज्या हेतूने हा कार्यक्रम डिझाईन केला आहे आणि तर तो परत त्याचा दुसरा टप्पा सुरू होणं म्हणजे हा पिरियॉडिकली कंटिन्यू होणाराच आता कार्यक्रम राहील असं मला पूर्ण विश्वास आहे, कारण त्याचा फीडबॅक पण तसा मिळतो, त्यामुळे एन्करेजमेंट मिळाल्यामुळं तो वाढत चाललाय. हो.